तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope की ते मस्तच असतील आणि मी पण खूप खूप मस्त मस्त आहे. आणि चला मग बघूया आत्ता काय झालेलं आहे. बोला डायरेक्ट बाहेरच निघून गेलाय का बरं?
लाईट गेली, मला कंपनीत जायचंय, टाइम नाही.
या ना इकडं मग. तर बघा मित्रांनो, आम्ही दोघांना सेम सेम कपडे घातले होते, सेम कलरचे. आणि आमचे तसंच असतं, सेम कलरचे कपडे असतात मग व्हिडिओ असतात. आणि आम्ही अशा तऱ्हेने व्हिडिओ शूट करत होतो. पिल्या मोबाईल पकड ना जरा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आपण बघणार आहे की मी कशाची भाजी बनवते. तर मी तुम्हाला दिसतच आहे, मी बोंबीलची भाजी बनवते. बोंबील स्वच्छ असे कापून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेत त्याला, कारण की त्याची सगळी घाण जावी ना, त्याच्यामुळं स्वच्छ असे धुवायला ठेवले होते. एक पाच ते दहा मिनटं अगोदर मी पाण्यात बोंबील कापून टाकले होते. आणि आपले बोंबील खरंच खूप स्वच्छ धुवावे लागतात, कारण की त्याच्यामध्ये हे जे ब्लॅक कलरचं दिसतंय ना, हे जर राहिलं ना तर त्याचा थोडा कडवटपणा येतो भाजीमध्ये, म्हणून हे खूप स्वच्छ करून घ्यायचे असतात मस्तपैकी असे, म्हणजे कडवटपणा थोडा पण लागला नाही पाहिजे त्याला. तर मी घेते, काढते ते कुठे कुठे राहिलेलं आहे, तर तुम्ही बघा. तर बोंबील धुवून झालेले आहेत. कढईमध्ये तेल ठेवलेलं होतं गरम करायला, त्याच्यामध्ये ते धुतलेले बोंबीलचे काप टाकलेले आहेत. आणि हे आपल्याला चांगले असे म्हणजे तळून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यामध्ये मी आता काय टाकत आहे, मीठ टाकणार आहे थोडं, एक चमचाभर. एक चमचा नाही म्हणजे थोडंसं टाकलं होतं, कारण की नंतर ना भाजीत परत आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे थोडं फ्राय करण्यापुरतं टाकलेलं होतं आणि थोडीशी अजून हळद टाकायची आहे. तर बघा तुम्ही, हां, हळद मीठ आणि तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आपल्याला आधी बोंबील, नंतर ना त्याची भाजी बनवायची आहे. तर बघूया मी भाजी बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. कांदा घेतला आहे, लसूण खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतले आणि हे किती मस्त दिसते बोंबलाची फ्राय. मला तर बघून आहे ना ते फ्राय केलेलंच खाऊशी वाटत होतं. कढईमध्ये थोडंसं तेल राहिलेलं आहे, अजून थोडंसं तेल ॲड करूया आणि त्याच्यामध्ये टाकूया आपण. आधी प मी पहिल्यांदा जिरे टाकलेले आहेत आणि जिरे भाजस तोपर्यंत थोडा वेट करावा लागणार आहे आपल्याला. तर तुम्हाला मी पूर्ण रेसिपी दाखवणार आहे, तर तुम्ही बघतच राहावा आणि मी कशी बोंबीलची भाजी बनवते ते तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. जिरे भाजत आहे तर त्याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे.
तर कांदा पूर्ण फ्राय झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला त्याच्यामध्ये लसूण खोबरं टाकायचं आहे. लसूण खोबरं पण टाकून घेतलं आहे मी आता. आणि ह्याला मस्तपैकी असं फ्राय करायचं आहे आपल्याला. दोन्ही कांद्याचा आणि लसूण खोबऱ्याचा एकजीव झाला पाहिजे. मसाले आधी चांगले भाजून घ्यायचे, कांदा लसूण खोबरं वगैरे. बघा ज्यावेळेस ह्याला तेल सुटतं ना साईडनं, त्यावेळेस ते चांगलं भाजलेलं असतं. तर हे दोन्ही भाजून झाले आहे. त्याच्यामध्ये राहिलेले मसाले ॲड करणार आहोत, जे मी घरचे मसाले घेतले होते ते. हे सगळे मसाले आपल्याला एकजीव करायचे आहेत. बघा मी सगळे मसाले टाकलेले आहेत आणि असं तेल सुटलेलं आहे अशा तऱ्हेने मसाल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत आपले बोंबील. तर चला टाकूया. बोंबील टाकलेले आहेत आणि मस्तपैकी अशी त्याची ग्रेव्ही करायची आपल्याला ह्या भाजीची, रश्श्याची भाजी बनवायची. तर अजून थोडीशी काहीतरी राहिले, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून झालेली आहे अशा तऱ्हेने माझी. तर चला थोडंसं व्हायचं इकडून तिकडून तिकडून इकडून हलवून घेऊया हा भाजीला. आणि मग त्याच्यामध्ये तर रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी आता टाकूया पाणी. तर मी पाणी टाकलेलं आहे आणि अशा तऱ्हेनं आपली भाजी शिजणार आहे. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आता भाजी ठेवून द्यायची आहे. आणि चला बघूया आता आपलं समोर काय घडलं ते. तर मस्त अशी भाजी शिजून झालेली आहे आणि कशी आहे आपली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून खा. तर आम्ही व्हिडिओ बनवत होतो आणि मध्येच लाईटीनं केला घोटाळा आणि अशा तऱ्हेने लाईट गेलेली आहे.
धोका दिला.
आणि हा माणसाची कोणतरी हाईट कमी करा बरं, लय वैताग दिलाय. हो इकडे माझी कंडिशन तुम्ही बघू शकत नाही, मी पूर्ण अशा टाचावरती करून उभी राहिलेली आहे. हां <laughs> खरं टाचावरती करून मला असं उभं राहावं लागतं, एवढा लंबू माणूस आहे आणि मी झाले बुटकी. कुठे एवढं भूतागत. आणि अजून पण मित्रांनो तो लोंबकळतच असतो, कुठं जागा भेटेल तिथं लोंबकळत राहतो. अजून काय तुला का भिंतीला चिकटायचं का, वरती टेरेसला चिकटतो का?
हे किती दोन हात राहिले फक्त चिटकायचं.
जिराफ नाही ते उंट उंट काय उंट नाही ते उंच प्राणी.
बघ हे बघ बघ किती कमी राहिलं वरती बघ.
हां दाखव आता तिकडं, बघितलं का वाईच कमी वरतीच हात पोचायचा राहिलाय. ते सगळ्यात उंच प्राणी कोणता असतो? झेब्रा.
जिरा जिराफ काय झेब्रा काय आहे?
<laughs> जिराफ जिराफ जिराफच बनणार आहे हा बाई शंभर टक्के.
हा.
तर बाहेर एवढं ऊन लागतंय पण भारी वाटतंय, जरा थंड हवा लागते. हवा तर कुठं लागत नाही पण आम्हाला ते महसूस होतंय. मराठीमध्ये काय म्हणतात रे? मी पूर्ण मंद झालेली आहे मित्रांनो, की मला समजतच नाही काय बोलावं ते.
हम्म. अं, तृप्त.
तृप्त नाही, काहीतरी दुसरा शब्द आहे. आणि अशा तऱ्हेनं
थंड थंड गार गार.
बोलून देशील का आता? हां, तर लाय अरे घाप ना, ह्याला सांगा बरं मित्रांनो शांत बसायला, मला बोलूनच देत नाही हा.
मस्त मस्त. ओके.
हात दुखतोय का? बरं कुठेतरी मोबाईल ठेव, मग आपण बोलूया.
होय गे.
लाईट लवकर आली म्हणजे बरं होईल, कारण की ना आता वाजता एक वाजून गेलेले आहे आणि गोल्याचं टायमिंग होतं दीड वाजता आणि तो दीड वाजता जातो आणि मग मी काय एकटीच व्हिडिओ काढत बसू का? सगळं तुझ्यामुळे होतं. तू पटपट आवरायला काय होतं रे तुला?
मी गेलतो ना.
कुठं?
दोन नंबर.
नाही नाही नालायका, काही पण व्हिडिओमध्ये सांगतच जाऊ
नॅचरल आहे ते.
असलं तरी पण असल्या गोष्टी सांगायच्या नसतात, त्या आपल्यामध्ये ठेवायचं असतं ते.
नाही, आपल्यामध्ये ठेव. मग मी तुला सांगितलं की
तर कधी लाईट यायची रे? आत्ताशी एकच व्हिडिओ बनवून झाला, फक्त एक, आणि लाईट गेलेली आहे.
फक्त वीस मिनिटं राहिलेत माझ्याजवळ. बघ एक दहा
देवा देवा लाईट येऊ दे, देवा देवा लाईट येऊ दे. आणि ह्या माणसाला कोणीतरी काहीतरी शिकवा बरं, भांडणाच्या व्यतिरिक्त काहीतरी शिक रे तू.
येते. खंडच करायला येते ना. ये व्हिडिओच्या पलीकडे.
ह्या ह्याचं आजपासून आहे ना गोल्या नाव चेंज करायचंय आणि ह्याला भांडकुदळ्या नाव द्यायचं.
ब्रह्म राक्षस.
ते राक्षस तर मी तुला पहिल्यापासूनच म्हणते, राक्षसच आहे राक्षस.
माहिती आहे.
दुसरा राक्षस असतो ना तसा हा राक्षस आहे. राक्षस आहेस ना?
हो.
आणि ह्यानी मला माहिती आहे मित्रांनो, एवढा म्हणजे एवढा त्रास दिलाय ना गावाला, एवढं रडवलंय ना ह्यानं, त्याचा पुरेपूर मी आता आल्यावरती बदला घेणार आहे आता.
आली ना बाबा, आता काय आल्यावर
म्हणजे मी आता
<laughs>
<laughs> मी तिथून ठरवून आले की नाही का काहीतरी डोक्यात घेऊन आले मी, ते हळूहळू दाखवायचंय त्याला.
म्हणजे डोक्यात काहीच नव्हतं तुझ्या, मला माहिती आहे.
निघतो
<laughs> तुझ्या डोक्यात काहीच नव्हतं, थोडं तरी घेऊन आली गावाकडनं.
म्हणजे
<laughs> म्हणजे तू मंदबुद्धी आहे. <laughs>
निघ निघ काही म्हणायला मंदबुद्धी मंदबुद्धी. तर तुम्ही जेवण वगैरे झालं असेल तुमचं, आमचं पण झालं. आज मी लवकर पटपट पटपट कामं आवरलेली आहेत अशा तऱ्हेने, आणि मला व्हिडिओ काढायचे होते म्हणून मी पटपट पटपट कामं आवरली. <laughs> बोलताना लय आता म्हणजे विसरून गेले ना मी बोलणं, त्याच्यामुळे. वाव कसलं भारी पिला बघ. ए भांडकुदळ्या, हे बघ माझे केस बघ कसे उडायले,
माझे उडायले. उडते की नाही? उडते उडते.
माझे बघ कसे उडायले.
मी सांगितलं वारं नाही म्हणून इकडं.
हो का, हो का, मला वाटलं
गरमी होती. आली का नाही?
नाही आलं.
ते रिंग लाईट बंद कर ना, उडेल ना मग.
<clears throat> मला नाही वाटत काय लाईट येईल. बोला गेल्यावरती लाईट येणार शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते.
अरे पण आज गुरुवार आहे ना.
काय गुरुवार पण मागच्या गुरुवारी नव्हती गेली.
गुरुवार आहे ना. ते मागचा गुरुवार वेगळा असतो बाळा.
हम्म. काय वेगळा आहे मागचा गुरुवार? ती कशाची गाडी फिरते?
वंदे मातरम शाळेत.
अरे त्या स्कूलचं काय करावं काय समजेना झालंय मला.
जाऊ का मग मी, आवरू का?
आवरायला काय आहे तुला? हा शर्ट काढायचा, दुसरा शर्ट घालायचा आणि जायचंच आहे. हं?
हो मग काढू का शर्ट?
थांब ना, पाच मिनिटं जरी राहिले ना शेवटचे तरी आपण व्हिडिओ करू.
ती येत नसती लाईट.
ह्या लाईटीच्या तर ना आता मला एव- एवढा राग येतो ना, मी बयान करू शकत नाही माझा माझा
माझ्यावर कसं बयान करतो?
तुझ्यावर पण तर राग बयान करायचं सोडून दिलंय.
हो का?
हो ना, हो ना.
असं का? मी किती हळू मारतो किती जोरात मारतो.
मग त्याशिवाय तुला जोश येत नाही भांडण करायला. अगं पण नाही, मग मारू नको हो तिकडे चल.
गप की. मग
गेलाय बघा. आपण त्याला त्याच्या खऱ्या रूपावरती आणू का? मी आता दाखवते त्याच्या अंगात कसा भांडणाचा खोंड येतो. ओय, तुला बघवत नाही का त्या शांत बसलेल्या? हं?
शांत बसतो. सांगा आमच्यामध्ये पप्पाच्या माझ्यामध्ये बोलायचं नाही.
मी शांत बसू का?
नाही म्हणून.
ती काय बोललं ना म्हणून चप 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 हाणायला असं तोंडावरती. तुझ्या जीवाला थोडी पण लाज वाटत नाही का?
नाहीच मला लाज.
बिनलाजीच आहेस तू जसं का.
विकली मी.
कुठं त्या कंपनीत?
नाही. तुझं काय पडलं होतं? आम्ही गावाकडं मध झाडून आणलो होतो, ते तिकडंच राहिलं मी काय.
मग मला मला एक एक काय म्हणतात त्याला, एक थेंब पण दिला नाही मताचा. असं पत्र कोण देत ते का?
असं कोण नाही देत, मी देतो.
तू तू आहेसच. विचार की का? काय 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 तर कशी दिसते मला मित्रांनो ही साडी नक्की कमेंटमध्ये सांगा.
काही सांगू नका.
बरं जाऊन द्या, ह्यो काय माझा पचक्या पचका करणार आहे. मला वाटलं मीच ह्याचं काहीतरी करेन, पण ह्योच माझ अरे तुझं तुला काय आवरायचं मी तुला सांग.
बरं मी आवरू का पिल्ला झालं की पेमेंट शर्ट काढतो ते
आणि शर्टाला काय झालंय त्या?
दुसरं काढतो.
थांब ना पाच मिनिटं कमी असताना ना.
येत नसती मला माहित आहे पाहिजे आता.
तिथे खिडकीत उभं राहून काढायचं का? आपण आधी काढत होतो तसं.
त्या खिडकीवर उभं राहून खिडकी मोडा.
खिडकी नाही आहे तिथं, तिथं आधी गॅसवरती ठेवायचं तिथं. हं सांग ना,
अरे माणसं
डोक्यात कव्वा झाला का माझ्या? डोकं खाजवून राहिलं माझं. काढायचं का पिल्ला सांग ना. कुठं ते लाईटची वाट बघायची कोणाला?
कॅमेऱ्याच्या काढायचं का नाही कमेंटमध्ये सांगा.
ते व्हिडिओ बघतील चार पाच दिवसांनी. हे कुठे गेलं बरं? हा हे असं असतं
आमच्या व्हिडिओना व्ह्यूज जात नाही म्हणा, सपोर्ट करा थोडा.
असं असतं असं हे असं असतं. तर चला मित्रांनो, अशा तऱ्हेने मी व्हिडिओ स्टॉप करते. तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि
शेअर करा.
तर आम्ही अशी तुम्हाला <laughs> विनंती करतो. या नाही ही ह्याच्या तर सगळ्या गोष्टी जीवावरच येतात मला जोडीनं आम्ही असं. <laughs>
असंच
हां थांबा, मला पदर घेऊ द्या डोक्यावरती. तर आम्ही अशी विनंती करतो <laughs> जोडीनं जोडणार आहे. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरत जाऊ नका.
विसरू नका.
तर चला मित्रांनो, बाय बाय. अशीच तुम्ही पण काळजी घ्या तुमची आणि मी पण घेते. Bye bye bye.
Bye bye bye.
तुला बाय केलं, चल निघ.